शिंदे असतील दुसरे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री दादा असतील यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी आणले का तू आणले हा आमचा ही सगळ्याची लढाई नाही या गावामध्ये शंभर कोटी रुपयापेक्षा जास्त निधी गेल्या वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये दी राज्य सरकारच्या माध्यमातून आपण मंजूर करून आणला आणि मी आज तुम्हाला शब्द देतो की तुम्ही या मनसा नगरपालिकेचा नगराध्यक्ष आणि आमचे सतरा नगरसेवक बरघोस मताने निवडून द्या निधीचा पूर व्हायलाशिवा या ठिकाणी राहणार नाही आणि त्याच्यासाठी आम्हाला काम का।